नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. तर आवरले का सर्वांचे कामं? आता वाजलेले आहेत 12:30. माझे आत्ताच कामं वगैरे आवरले, फराळ झाली. तुम्हाला तर माहीत आहे 9 दिवसाचा उपवास धरला आहे आणि बाकी सर्वांना स्वयंपाक केला आणि मला केलं फराळाचं. बाकी मुलंही शाळेत गेले, नवरोबाही बँकेत गेले, बाकी मी राहिले एकटीच घरी. त्यांना आज स्वयंपाकामध्ये काय बटाट्याची भाजी चपात्या केलेल्या आणि मला आज ना दुधातला शाबू केला होता, जी थोडासा शाबू दूध आणि थोडी साखर घालून. सारखं सारखं तेच तेच दसमीन शाबून भगरीचा भातन एवढं काही खावं असं वाटत नाही. ज्यावेळेस आपल्याला उपवास नसतो ना त्यावेळेस आवर्जून फराळाचं खावंसं वाटतं, पण ज्यावेळेस उपवास धरतो ना त्यावेळेस 2 दिवस सुरुवातीचे काय खाऊ काय नाही असं होतं, हे खाऊ का फराळाला ते खाऊ का फराळाला. पण ज्यावेळेस 4-5 दिवस जाते त्यावेळेस फराळ करायचंच मन होत नाही, पण काहीतरी थोडंफार खावंच लागतं. आणि त्यातली त्यात माझे 2 दिवस झालं तब्येत खराब झाली, अचानक खूप थंडी ताप आली, डोकंही दुखत होतं आणि सर्दीही झाली. वातावरणच असं आहे की विचारूच नका, ऊनच पडत नाही. मग हॉस्पिटलमधून आले आणि गोळ्या खाव्या लागत्यात आणि गोळ्या खाण्यासाठी काही ना काही थोडंसं फराळाचं खावंच लागतं, तेव्हाच तर गोळ्या खाऊ शकतो आपण. एवढ्या साऱ्या पावरीच्या गोळ्या दिल्या तर विटनेस आल्यासारखी झाली. आणि तुमच्याकडं पाऊस काय म्हणतोय? पावसाने तर सगळ्या महाराष्ट्रात थया थया म्हणजे खूप पाऊस पडतोय आणि आपल्या मराठवाड्यात तर खूप पाऊस आहे आणि बीडला तर विचारूच नका. आणि आमच्या इथलचे तर शेतातले सर्व पिकं गेले आहेत, पळाटी तसंच बाजरी वगैरे काही खाण्यासारखं राहिलेलं नाही. पूर्ण शेतं पाण्याने भरलेले आहेत, गच्च पाणी वाहत आहे शेतातून. पार मम्मी पप्पाची त्यांची हालत खराब झालेली आहे, कारण एवढं कष्ट करायचं आणि नेम तोंडात घास जायच्या टायमाला या पावसाने थैमान मानलेला आहे. खूप पाऊस येत आहे, उघडत नाही. आमची गावातली नदी तर खूप काठोकाठ भरलेली आहे आणि बऱ्याचदा गावातही पाणी शिरायचा प्रयत्न झाला आहे. तळं जे आहे आमच्या गावात मोठं तळं आहे, तेही तळे भरलेले आहेत आणि शेतातून तर डायरेक्ट पाणी उकळलं आहे, डायरेक्ट शेतातून पाणी जात आहे. आणि जे शेतातले माणसं आहेत त्यांना आम्हाला सगळे व्यवहार बीडमधूनच करावं लागतात. तर गावातून बीडला जाताना नदी ओलांडावं लागते आणि त्या नदीने तर एवढं म्हणजे भयानक काम आहे नदीतून जायचं. दूध वगैरे दररोज म्हणजे हातावरचे धंदे आहेत सगळे, दुधावरचे पोट, दुधावरच धंदे आहेत आमचे. म्हणजे जे शेतकरी आहेत त्यांना जोडधंदा दुधाचाच आहे आणि ते दूध बीडला विकायला घेऊनच जावं लागतं आणि नदी ओलांडून जावं लागते आणि खूप म्हणजे लईच कठीण आहे. गाड्या अक्षरशः 2-2 3-3 जणाला गाड्या उचलून बाजूला ठेवावं लागतात, तेव्हा तो माणूस दूध घेऊन जाऊ शकतो. अशी हालत झालेली आहे. आणि पाऊस काय बंद व्हायचं नावच घेत नाही आहे आणि शेतं तर पाहण्यासारखेच राहिलेले नाहीत. आता दररोजचे कामं करणंही खूप कठीण झालेलं आहे. आता ज्यांच्यावर ही परिस्थिती स्वतः तिथं अनुभवतात त्यांचं खरंच खूप अवघड आहे. आणि आपण फक्त एवढंच बोलू शकतो आणि बोलणं आणि स्वतः तिथं जाऊन खेटणं खूप मुश्किल काम आहे, खूप जास्त अवघड. आता आमच्याकडेच इकडं पाऊस आहे पण एवढा नाही, झिमझिम झिमझिम दिवस रात्र असते, ऊन पडत नाही, तरी एवढे हालत आहेत. म्हणजे एवढं बी नाही की डायरेक्ट शिट्टीने भरलं आहे, पण आपल्या बीडला आणि मराठवाड्यात जो पाऊस आहे तो खूप भयानकच झालेला आहे. आणि मी जशी लहानाची मोठी झाली तेव्हापासून कधीच एवढा पाऊस नव्हता, पहिल्यांदाच मी एवढा पाऊस पाहिलेला आहे. आणि डायरेक्ट जे शेत आहेत का, शेतात जसं नदीत पाणी वाहत असतं तसंच शेतात पाणी वाहतंय सेम. आणि पार ते शेतात एवढं कष्ट केलेलं आणि ते शेतातलं ते पाणी वाहताना पाहताना खूप शेतकऱ्यांची हालत खराब आहे. आता आपण ते ऐकतोय पाहतोय त्यांनीच एवढं होते, पण स्वतः त्यांनी मेहनतीने हे सगळं उभा केलेलं जेव्हा तो पाण्याखाली जाताना बघतो ना, त्यावेळेस त्यांच्या मनाची आणि त्यांची परिस्थिती काय असू शकते आपण शब्दात व्यक्तच करू शकत नाही. कारण एक शेतकरी जेव्हा शेतामध्ये पीक लावतो त्यावेळेस तो शेतकरी त्या पिकाला आपल्या लेकराबाळासारखा जपत असतो आणि आता ह्या पावसामुळं सर्व पीक पाण्यात गेलेलं आहे. आणि तुमच्याकडे कसा पाऊस आहे काय, तुम्ही व्हिडिओ कुठून बघतात मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आम्ही इथं राहतो तिथं दिवस रात्र झिमझिम झिमझिम आहे, ऊनही पडत नाही. आणि सध्या आमच्याकडे एवढ्या दुखण्याच्या साथी सुरू झाल्यात विचारूच नका. सर्दी, ताप, खोकला, हॉस्पिटल गच्च भरलेले आहेत. आणि तसंच व्हायरल इन्फेक्शन मला झालेलं आहे. तुम्हाला आवाज माझा थोडा वेगळा येत असेल. आणि आत्ताच जसं होईल तसे कामं आवरले, थोडंसं रिलॅक्स झालं, म्हणलं चला आता छोटासा काहीतरी ब्लॉग शूट करू. आता चाललंय, कालच मला कन्याभोजन करायचं होतं, पण ते काल आजारी पडले अचानक, तर ते कन्याभोजन करू शकले नाही. मी उद्याच्याला आता कन्याभोजन करायचा प्लॅन केलेला आहे, उद्या करल. आता कन्या वगैरे बघून ठेवावं लागतील, कारण अष्टमीला आहे, नवमीला खूप सारे माणसं कन्याभोजन घालतात. तर तसंच मलाही उद्या नवमीला मी म्हणलंय कन्याभोजन करल. तर आज दुपारनंतर बघल, कन्याच्या घरी जाऊन सांगून येईल त्यांना आणि संध्याकाळच्या 4-5च्या वेळेला करून घेईल. मग आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगा, विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर नक्की करा. पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.